नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सुमारे एक करोड केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. जाणून घ्या टर्म्स ऑफ रेफरन्स कधी होणार जाहीर. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. अनेक महिन्यांपासून प्रतीक्षेत असलेल्या आठव्या वेतन आयोग संदर्भातील निर्णय सरकारकडून कधीही जाहीर केला जाऊ शकतो. अजूनपर्यंत कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नसली तरी संबंधित प्रक्रिया जवळपास पूर्ण झालेली आहे आणि अंतिम टप्प्यात पोहोचलेली आहे. आयोगाच्या स्थापनेसाठी हालचाली वेगवान. नॅशनल काउन्सिल जॉईंट कन्सल्टेटिव्ह मशिनरीच्या स्टाफ साईडचे सचिव शिव गोपाल मिश्रा यांनी याबाबत दिलेल्या माहितीनुसार सरकार आठव्या वेतन आयोगास लवकरच मंजुरी देऊ शकते. त्यांच्या मते सरकार या विषयावर गांभीर्याने काम करत आहे आणि घोषणा कधीही होऊ शकते. एका अन्य सूत्राने सांगितले की आयोगाच्या कार्य अधिकार व अटींच्या terms of reference T O R मसुद्याला मंजुरी मिळण्याची शक्यता लवकरच आहे. याआधी अंदाज व्यक्त करण्यात आला होता की मार्च दोन हजार पंचवीसच्या अखेरीस टी ओ आर मंजूर होईल, पण सध्या त्यात थोडा विलंब झालेला आहे. टी ओ आर म्हणजे काय आणि ते महत्त्वाचे का आहे? टी ओ आर म्हणजे कोणत्या निकषांवर काम करायचे आहे याचे स्पष्ट मार्गदर्शन करणारी रूपरेषा असते. एकदा टी ओ आर मंजूर झाले की सरकार आयोग स्थापन करण्याच्या अधिकृत अधिसूचना जारी करू शकते. पूर्वी असा अंदाज होता की एप्रिल दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठवड्यात आयोग गठीत होईल, पण सध्याच्या घडामोडीनुसार आयोगाची अंतिम शिफारस मार्च दोन हजार सव्वीस नंतरच येण्याची शक्यता आहे. वेतन आयोग स्थापन वर्ष अंतिम अहवाल सादर. सहावा वेतन आयोग स्थापन वर्ष दोन हजार सहा, अंतिम अहवाल दोन हजार आठ. सातवा वेतन आयोग दोन हजार चौदा आणि दोन हजार पंधरा. आधीच्या वेतन आयोगांनी आपला अहवाल देण्यासाठी सरासरी बारा महिने घेतले आहेत, त्यामुळे आठव्या वेतन आयोगाकडूनही तसाच कालावधी अपेक्षित आहे. फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशीचा अर्थ काय? जर आठव्या वेतन आयोगात दोन पॉईंट शहाऐंशी फिटमेंट फॅक्टर लागू करण्यात आला तर केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या मूलभूत वेतनात मोठी वाढ होऊ शकते. यामुळे केवळ कर्मचारीच नव्हे तर निवृत्त पेन्शनधारकांनाही मोठा फायदा होणार आहे. उदाहरणार्थ, सध्याचे मूलभूत वेतन जर अठरा हजार रुपये असेल तर दोन पॉईंट शहाऐंशी फॅक्टरनुसार ते एकावन्न हजार चारशे ऐंशी पर्यंत जाऊ शकते. सध्याची स्थिती आणि पुढील अपेक्षा. मार्च महिन्यात अर्थ मंत्रालयाने स्पष्ट केले होते की आयोगाच्या शिफारशीसाठी काही महत्त्वाचे इनपुट्स अद्याप प्रलंबित आहेत, त्यामुळे टी ओ आर मध्ये उशीर झाला आहे, परंतु सरकारच्या हालचाली पाहता लवकरच या प्रक्रियेला अंतिम रूप दिले जाईल अशी शक्यता आहे. सध्या केंद्र सरकारच्या लाखो कर्मचाऱ्यांचे आणि पेन्शनधारकांचे लक्ष या निर्णयाकडे लागले आहे. एकदा टी ओ आर मंजूर झाले की आयोगाची स्थापना आणि पुढील वेतनवाढीची प्रक्रिया सुरू होईल. धन्यवाद.